स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या दीपावलीमध्ये होतील असं सांगितलं जात होतं, परंतु काल सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि त्यानुसार राज्य शासनाला या आता निवडणुका जानेवारी 2026च्या आत घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. या निकालामुळं आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये याचा नेमका काय परिणाम होणार हे पाहणं गरजेचं आहे. परंतु या सगळ्या घडामोडींवरती कोल्हापूर शहरातील विविध राजकीय पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ते या निर्णयाकडे कसं पाहतात, या निर्णयाच्यामुळं कुणाला फायदा होणार आहे, याच्यामुळं कुणाला नुकसान होणार आहे, याचाच आपण ग्राउंड रिपोर्ट जाणून घेऊया. रवीजी, आपण सध्या पुण्यात आहात असं कळतंय. काल कोर्टानं एक निर्देश दिलेले आहेत राज्य शासनाला की ह्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थाच्या त्या 31 जानेवारीपर्यंत घ्या. म्हणजे पुन्हा एकदा काही महिन्यांसाठी, काही दिवसांसाठी ही निवडणूक आता पुन्हा एकदा थोडीशी लांबणीवरती गेली. कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे एक पक्ष म्हणून आपला?
मुळात एकंदरीत असं चित्र आहे महाराष्ट्र राज्यामध्ये की बीजेपीला अनुकूल वातावरण नाही. दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित झाल्यामुळे वातावरण दूषित झालं. मुंबई, नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड, जिथे जिथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत त्या जिल्ह्यामध्ये असं एकंदरीत वातावरण आहे. जरी महाराष्ट्र राज्य शासन किंवा राज्यकर्ते यांच्याकडं सत्ता जरी असली तरी भिलेल्या अवस्थेत आहेत राज्यकर्ते. कारण प्रत्येक वेळी राष्ट्रपुरुषांचा, युगपुरुषांचा अपमान, ज्या ज्या लोकांनी भ्रष्टाचार केला त्या लोकांनाच घेऊन मंत्रिमंडळाची स्थापना, प्रलंबित कामे, महाराष्ट्र राज्यात उठावदार काम केलेलं सांगा, उठावदार असं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अजून यांनी केला का? घोषणा करून किती वर्ष झाली? बीजेपीच्या माध्यमातून ज्या ज्या घोषणा झाल्या, आता एक दुसरं उदाहरण काय, सर्किट बेंच कोल्हापूरचं. सर्किट बेंच काय बीजेपीच्या प्रयत्नामुळे किंवा बीजेपीच्या मेहरबानगीमुळे झालेलं नाही. सर्किट बेंच गवई साहेबांच्यामुळे झालं. ते अग्रेसिव्ह होती की मला माझ्या उपकाराचं पारणं फेडायचं आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे जुने राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे उपकार आहेत आमच्यावर, त्या उपकाराचं कधीतरी मी एक पारणं फेडतो म्हणून त्यांनी ते करून दिलं असं मला बाहेरून समजतं. म्हणजे वस्तुस्थिती ऍक्च्युली, पण ते जे जे असल्यामुळे बोलू शकत नाहीत, व्यक्त होऊ शकत नाहीत. कोल्हापूर शहरातले रस्ते, कोल्हापूर शहरातल्या म्हणजे नुसतंच गांधी मैदान आमचं नव्हे, सगळेच ग्राउंड घ्या, सोलर सिस्टीम घ्या, म्हणजे जे जे प्रलंबित प्रश्न आहेत का नाही ते प्रश्नांची सोडवणूक यांच्याकडून झालेली नाही. म्हणजे एकंदरीत कोल्हापूर शहरामध्ये असं चित्र आहे की भाजपकडून ज्या ज्या अपेक्षा होत्या जनतेला त्या अपेक्षांचा भंग झालेला आहे.
परंतु या निवडणुका ज्या आहेत त्या फक्त कोल्हापूरच्याच फक्त पुढे गेल्यात असं नाही, तर संपूर्ण राज्याच्या गेलेल्या आहेत.
मी कोल्हापूर जिल्ह्याचा शिवसेनाचा जिल्हा प्रमुख या नात्याने मी तुम्हाला सांगितलं. महाराष्ट्र राज्यावर पण सेम परिस्थिती आहे. मी बोललोच की पहिल्यांदा दोन ठाकरे बंधू एकत्रित आल्यामुळे यांना फार अवघड आहे ते. मराठी भाषिक एकत्रित आलेत, खरी शिवसैनिक सगळीच एकत्रित आलीत, ठाकरे ब्रँड पुन्हा सुरक्षित झाला. म्हणजे या बऱ्याचशाच गोष्टी आहेत. आता ते त्यांनी ते मध्यंतरी कोणते तरी इलेक्शन झाले बघा, काहीतरी कुठल्या तरी संस्थेच्या माध्यमातून कसं सभासदांचं मतदान होतं. आता बँकेच्या पॅनलमध्ये किंवा अन्य कुठल्या पॅनलमध्ये जर कुठल्या पक्षाचं पॅनल असेल तर ते पराभूत होऊ शकते, कारण ते फक्त सभासद मतदान करतात. आता कसं ही जनता मतदान करणार. बघा, हे अचानक दारूंचं रेट वाढवले आणि असं समजतं की ह्याच राज्य शासनाच्या एका मंत्र्याच्या मुलग्यानं दारूची फॅक्टरी टाकलेली आहे. आता त्याच्या माध्यमातून कमी रेटची दारू मार्केटला येणार पुन्हा. म्हणजे का तर जुने जे ब्रँड आहेत ते ब्रँड बाजूला केल्याशिवाय यांचे ब्रँड मार्केटला आणता येत नव्हतं. इथेनॉलमुळं ह्यांना शेतकऱ्यांना काय फायदा झाला, कारखानदारांना काय फायदा झाला?
रवीजी, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे आणि तो असा आहे की आता हा निवडणुका सर्वसाधारण जानेवारीमध्ये होतील अशी शक्यता आता दिसते किंवा तसे निर्देश दिलेले आहेत. तर हे आता जवळपास 4 महिने आहेत, त्या 4 महिन्यामध्ये पुन्हा काय पक्ष फुटतील का, नगरसेवक इकडून तिकडे जातील का, असं काही चित्र निर्माण होईल की काय हे तुमच्या पत्त्यावरती पडणार आहे?
बघा, भाजपने जे स्वतःची सत्ता स्थापन केली ती त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर किंवा त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या जीवावर नाही, इतर सगळी गोळाबेरीज केली त्यात. आता पण बघा तुम्ही पक्षामध्ये जी इनकमिंग चालू आहे गद्दार सेनेच्या बाबतीत, म्हणजे शिंदे गट किंवा भाजप यांच्यातलं जी इनकमिंग आहे ते सगळं काँग्रेस, राष्ट्रवादी, आमची शिवसेना यातलेच आहेत ना. म्हणजे मूळ कार्यकर्ते बाजूलाच ठेवलेले आहेत. यांच्या मूळ गटामध्ये, मूळ पक्षामध्ये, RSS मध्ये, भाजपमध्ये असंतोष वातावरण आहे की जेणेकरून मूळ कार्यकर्ता असा म्हणतो की आमचं काय व्हायचे होते पण कॅन्डिडेट आम्हीच. पण तसं घडू शकत नाही. भाजप हा दुसऱ्यांच्या दावणीला बांधून घेतलेला पक्ष झालेला अयशस्वी पक्ष आहे. त्यांना त्यांचं फ्युचर चांगलं दिसत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांना अपयश दिसतं, म्हणून इतकी वर्ष झालं त्यांनी ती निवडणूक पुढे ढकलली. भारत देशाच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की इतकी वर्ष, 10-10 वर्ष नगरसेवकच नाही प्रभागाला, 10-10 वर्ष.
आणि त्यामुळे अधिकारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या संगनमतानं आपलं लूटमार चालू आहे. देशाच्या नावाखाली आणि धर्माच्या नावाखाली लूटच चालू आहे. दुसरं काय चालू आहे सांगायचं? काम तरी सांगा. अमित शहाचा मुलग्यानं कधी हातात बॅट धरली नाही, त्याला क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष भारताचा, त्याच्या इच्छेसाठी भारतानं मॅच खेळायची. त्या अंबानींना हत्ती पाहिजे त्यांच्या त्या वनतारामध्ये म्हणून हत्ती न्यायचं, कारण काय हत्तीचं पालन पोषण होत नाही. असं कसं असतं?
धन्यवाद रवीजी, आपण सविस्तर रीतीनं तुमची पक्षाची भूमिका मांडली की या निवडणुका पुढे जाण्याच्या मागे कदाचित.
थोडक्यात साहेब असं माझं म्हणणं आहे, थोडक्यात एकदम थोडक्यात सांगतो, भाजपचं अपयश हे 100% ठरलेलं आहे, पण अपयश पुसून काढण्यासाठी आणखीन शेवटची केविलवाणे प्रयत्न भाजपकडनं सुरू आहेत.
हो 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 धन्यवाद आपण TV next Marathi बोलल्याबद्दल.
ओके.
सर्वसाधारण आता जानेवारी 2026 मध्ये होतील असे निर्देश कोर्टाने दिलेले आहेत. कसं बघताय या सगळ्या गोष्टींकडे?
नाही, मुळामध्ये आता सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे, त्याचा आम्ही लोकशाहीमध्ये स्वागतच करत असतो. खरं तर निवडणूक ही महाविकास आघाडीचं सरकार असताना पुढे गेलेली होती. त्याचं कारण होतं OBC आरक्षण आणि OBC आरक्षणाच्या मुद्द्यावर पुढे गेली. त्यानंतर कोविड आलं, कोविडमुळं 2 वर्ष आमची लागलेली निवडणूक रद्द झाली आणि मग ते लांबत लांबत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयासाठी प्रलंबित असल्यामुळं हे खरं तर पुढे गेलेली आहे. आणि त्यामुळं आम्हाला काय खरं तर लवकरात लवकर जितकी होईल तितकी बरी आहे. कारण विधानसभा सभेचा जर परफॉर्मन्स महायुतीचा जर पाहिला तर अतिशय उत्तम आहे. पैकीच्या पैकी जवळपास आम्ही सीटा जिंकलेल्या आहेत राज्यामध्ये. मुख्यमंत्री आमचा आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे आहेत, नामदार अजितदादा पवार आणि नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय गतिमान या ठिकाणी चाल करत शहरामध्ये काम करत आहे. आमचे जवळपास 60 उमेदवार आज लढायला तयार आहेत. महायुतीचा निर्णय जे होईल त्यामध्ये जे काय वाट्यात येईल ती लढवून सर्वच्या सर्व जिंकण्याच्या तयारीनं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी तयार आहे.
परंतु सर्वसाधारण एक नाही, विरोधकांकडून अशा पद्धतीचा एक आक्षेप घेतला जातो किंवा एक दावा केला जातो की या निवडणुका पुढे गेल्यात, याचा अर्थ की जे काही सत्ताधारी म्हणून तुम्ही जी वचनं दिली होती ते कुठंतरी पूर्ण करू शकले नाहीत आणि कुठल्या तोंडानं आता जनतेच्या समोर जायचं आणि त्याच्यामुळे कदाचित या निवडणुका पुढे गेल्या असतील.
नाही, ह्या खरं तर हास्यास्पद आहे, कारण मुळात उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना ही निवडणूक पुढं घालवलेली होती. 2.5 वर्षामध्ये त्यांनी ती निवडणूक लावण्यासाठीचा प्रयत्न काही केला नाही. आणि आता जर आपण असं म्हणणं योग्य नाही, कारण आमच्याकडं इतका मोठी कामांची यादी आहे की आता साधं घ्या, लाडकी बहीण, लाडकी बहिणींनी ज्या पद्धतीनं त्यांना विधानसभेला धुवून काढलं आहे त्यातून त्यांनी बोध घेतलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. आज आमची जी काही कामं चालू आहेत, आता सर्किट बेंच आमच्या काळामध्ये या ठिकाणी मंजूर झालं, तीर्थक्षेत्र आराखड्यासाठीची मंजुरी झाली, पैसे आता वर्ग होत आहेत.
जे कोल्हापूरचा सगळ्यात मोठा डोकेदुखी पूर, हे पूरचं नियोजन करून हे पाणी त्या ठिकाणी दुष्काळी भागामध्ये वळवण्यासाठीचं माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं या ठिकाणी 3200-3400 कोटीच्या आसपास ही निधी मंजूर झालेला आहे. आणि इतकी मोठी कामं करत असताना आम्ही पुढं ढकलायचं कारणच नाही. तुमच्याकडं लढायला विरोधकांकडं बिचारांकडं उमेदवार नाही, खरं तर त्यांना आम्ही संधी देतोय अजून 2-4 काय गोळा करून काय निवडणूक लढता येत असेल तर लढावं. आमची बाकी फौज तिन्ही पक्षांची महायुतीची अगदी ताकदीनिशी या ठिकाणी लोकांचं विश्वासार्हता त्या ठिकाणी संपादन करून आम्ही लढण्यास सज्ज आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही आता म्हणताय की कदाचित त्यांच्याकडे जी काही फौज असेल ती फौज घेऊन त्यांनी लढावी, परंतु या 4 महिन्याच्या काळामध्ये पुन्हा एकदा फोडाफोडीचं राजकारण बघायला मिळेल अशी सुद्धा एक नाही चर्चा आहे, अशा पद्धतीचे सुद्धा आक्षेप हे विरोधकांकडून घेतले जात आहेत.
नाही, मुळामध्ये फोडाफोडीचं राजकारण म्हणजे आपल्या वर्तणुकीतून लोकं सोडून गेली तर त्याला फोडाफोडीचं राजकारण हे म्हणता येणार नाही. तुम्हाला तुमची माणसं सांभाळता आली नाहीत ह्याचा दोष दुसऱ्यावर देणं हे योग्य नाही. लोकशाहीमध्ये एकच ठरवलं पाहिजे की जो आपल्यासोबत आहे तिची मनं जिंकली पाहिजे, तिची कामं झाली पाहिजे, त्याच्याशी वर्तन तुम्ही जी बॉडी लँग्वेज चांगली राहिली पाहिजे तर तो कार्यकर्ता टिकतो. आता कोणत्या नेता म्हणतोय म्हणून कार्यकर्ता राहणार नाही, स्वाभिमानी कार्यकर्ता आहे प्रत्येक. आणि महायुतीच्या बाबतीमध्ये निश्चितपणानं आता माझा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माझ्या नेत्यांना आमच्या पक्षामध्ये लोकशाही ठेवलेली आहे आणि म्हणून आम्ही सज्ज आहे. जसा 1-2 आमच्याकडून गेले तसे आमच्याकडे 4 येणारीसुद्धा तयार आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल, कारण ते लोकं आम्हाला लागलेत की आम्हाला तुमच्यासोबत येऊन या ठिकाणी काम करायचं आहे, तुमच्या नेत्यांचं काम चांगलं आहे, तुमच्या राज्यातला महायुतीचं काम चांगलं आहे आणि ते प्रेरित होऊन आमच्याकडे येत आहेत. त्याला फोडाफोडीचं राजकारण असं म्हणता येणार नाही.
समजा हे 4 जर 4-5 जे काही असतील जे तुमच्याकडे येणार असतील ते जर आपल्या पक्षामध्ये आले तर आपल्यापासून सुरुवातीपासून काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांची कुठंतरी कुचंबणा होणार असं वाटत नाही का?
नाही, आम्ही तसं केलेलंच नाही. आम्ही प्रत्येक ठिकाणी आमचे उमेदवार डिटेक्ट केलेले आहेत, कॅटेगरी वाईज डिटेक्ट केलेले आहेत. ओपनचे आमचे ठरलेले उमेदवार आहेत, तिथं आम्ही सबस्टिट्यूट कोणालाही वाढवत नाही आहे. महिला ओपनमध्ये तसंच पद्धतीनं केलं आहे, OBC पुरुष OBC महिलामध्ये तसंच केलं आहे, SC कॅटेगरीला सुद्धा तसंच केलं आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीचं सबस्टिट्यूट उमेदवार उभा करत नाही. जिथं आदिल परास आहे तिथं दुसरा कुणी आमच्या महायुतीमध्ये करणार नाही, त्याला दुसऱ्या व्यक्तीला दुसऱ्या वॉर्डातून आम्ही घेतो आहे. आमचे महायुतीचे लढाई खरं तर काँग्रेस आणि ही यांच्याबरोबर आहे. बाकीचं आता काय तुम्ही बघताय की महायुतीचे राज्य या जिल्ह्यामध्ये 10च्या 10 आमदार आहेत आणि कशा पद्धतीने 2 मंत्री आहेत, पालकमंत्री आमचेच आहेत. त्यामुळं निश्चितपणाने आम्ही ह्या निवडणुकीला अतिशय पॉझिटिव्ह बघतोय.
जनता कोल्हापूरची सुज्ञ आहे, काम करणाऱ्या लोकांना पुन्हा संधी देणार असा माझा एक कार्यकर्ता म्हणून विश्वास आहे. कारण माझ्या देखील तीन तीन पिढ्या या कोल्हापूरच्या सुज्ञ मतदारांनी सांभाळलेल्या आहेत. त्यांचं खरं तर कौतुक आहे की राज्यामध्ये हेच कौतुक आहे की आमच्यासारख्या अल्पसंख्याक समाजाला सुद्धा या कोल्हापूरच्या मोठ्या मनाच्या मतदारांनी कायम आशीर्वाद दिले, डोक्यावर हात ठेवले, पाठीवर शाबासकीची थाप दिलेली आहे आणि म्हणून महायुती ही जोरात एकदम जोमानं या ठिकाणी महानगरपालिकेवरती निवडून येईल.
स्थानिक स्वराज्य संस्था हे सर्वसाधारण आता जानेवारीमध्ये होतील असे निर्देश किंवा असे संकेत आपल्याला मिळत आहेत. कसं बघता या निर्णयाकडे?
निर्णय हा कोर्टाचा शेवटी सर्व दृष्टिकोन हा चांगलाच निर्णय झालेला आहे आणि निर्णय सरकारचा निर्णय ज्या अर्थी होतोय, सॉरी कोर्टाचा निर्णय होतोय त्या अर्थी बुवा हा सगळ्यांना तो मान्यच करावा लागणार आहे. त्यामुळे निवडणुका ही प्रक्रिया जानेवारी किंवा दिवाळी केव्हा येऊन दे, पण ते आम्ही समोर जायला तयार आहोत. हा शेवटी असा आहे, सरकारचा जे विकास कामाचे जे मुद्दे आहेत, आता विकास कामं बऱ्यापैकी सगळ्या दृष्टिकोनात चालू आहेत, कुठं थांबलेले नाहीत. पण त्या दृष्टिकोन नागरिकांची पण तेवढीच जबाबदारी असते की कुठल्या विकास कामाला खो घालणं किंवा विकास कामाला कुठेतरी आडवं येणं, ते काम बंद पाडणं ही भूमिका प्रत्येकाच्या दृष्टिकोनात आहे. त्यामुळे विकास हा कोल्हापूरचा खुंटच चाललेला आहे. ही आता सध्याची परिस्थिती आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, ज्ञात आहेत लोक. मुळात कोणतंही सरकार बसलं तर त्या सरकारच्या बरोबर राहणं किंवा सरकारच्या बाजूनं आपण समृद्ध होणं तरच ते कामाचा चांगल्या पद्धतीने फंड येणं हे होणं. आज महालक्ष्मीचा आराखडा तयार झाला आहे, त्याचे पैसे आलेले आहेत, रंकाळ्याच्या दृष्टिकोनात नाहीत. संध्यामठचा आम्ही शेवटी आता मंजुरीची परवा विषय काढला, संध्यामठला सुद्धा पैसे तुम्ही द्या म्हणलो, चांगल्या पद्धतीने डागडुजी होऊन दे तिथं. ज्या पद्धतीने जायचं आहे, समजा गांधी मैदान असेल, आणखी कोणते आहे, मग इतक्या आधी कोणी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही किंवा ते त्या दृष्टिकोनानं प्रयत्नसुद्धा केले नाहीत, असं आमचं ठाम मत आहे. मग सरकार कामं ह्या विकास कामाच्या दृष्टीने करायला लागले. राहिला प्रश्न आता हातदावडी नंतर करतील, पण निवडणुका ही आता किती वर्ष बिन निवडणुकीचं चालवायचं? सगळ्या दृष्टिकोनानं सगळ्याच महाराष्ट्राची बूम झालेली आहे की निवडणुका नाही आहेत. तेव्हा निवडणुका ही प्रक्रिया व्हायलाच पाहिजे या मताचा आम्ही आहोत. भागातले नगरसेवक आल्यानंतर आपण काम सांगायला जातो, आता प्रशासक असल्यामुळं काहीच नाही आहे. विकास कामं म्हणण्यापेक्षा कुठलीच गोष्ट चांगल्या पद्धतीने निर्माण होईना झालेली आहे. आता ते का आणि कसं काय माहीत नाही, पण निदान निवडणुका झाल्या, ते बॉडी बसली, त्या बॉडी दृष्टीने आम्ही त्याचे दाद मागू शकतोय, आमचा हक्क सांगू शकतोय. त्यामुळे ही निवडणुका ही प्रक्रिया सरकारच्या दृष्टीने आमच्या दृष्टीने योग्यच आहे, चांगली आहे आणि त्याला समोर जायला आम्ही तयार आहोत आणि आम्ही सक्षम आहोत. कारण आम्ही आज निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये चांगल्या पद्धतीनं युद्ध पातळीला सगळ्या दृष्टीने सामदंड या दृष्टीने उतरणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत महापालिकेला शिवसेनेची सत्ता आणण्याच्या, भाजप शिवसेनेच्या राष्ट्रवादी याची सत्ता आणण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
एकंदरीत विरोधकांकडून अशा पद्धतीचा एक आरोप केला जातोय किंवा दावा केला जातोय की सत्ताधारी पक्षाकडे आता विकास कामाची वचनं दिलीत परंतु ती पूर्ण करता आली नाहीत आणि त्याच्यामुळे आता कसं लोकांच्या समोर किंवा जनतेच्या समोर जायचं आणि त्याच्यामुळेच या निवडणुका कदाचित पुढे ढकलल्या गेल्या असतील असं त्यांनी सांगितलेलं आहे.
नाही, मुळात असं आहे, ज्या तांत्रिक गोष्टी आहेत, मुळात सगळ्या कोल्हापूरचा प्रश्न आधी हट्ट धरला होता सगळ्या कृती समिती विरोधी पक्षाने की बाबा हद्दवाढ आधी करा मग निवडणुका करा.
मुळात असं आहे की ज्या गोष्टी व्हायला पाहिजे त्या झाल्या नाही, त्या दीर्घाई होत गेल्या, त्यामध्ये असा विषय होत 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 गेला, त्या लांबणीवर पडल्या. मग शेवटी आता सरकारनं कोर्टानं निर्णय दिल्यानंतर ते सामोरं गेले आहेत. सत्ता कोणाची पण येऊन दे, सत्ता हे निवडणुकीला मतदार ठरवत असतोय. मतदार राजा आहे, त्यामुळे मतदार ठरवतोय की बाबा कोणाची सत्ता आणायची. विधानसभेला बघितलं, लोकसभेला वेगळं चित्र झालं, विधानसभेला लोकांनी बघितलेलं आहे. त्यामुळे आता भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी ही आज कामाच्या दृष्टीकोन, विकास कामाच्या दृष्टीने सगळ्या जनतेसमोर जायला लागले आहेत. जी मंडळी बसलेली आहेत, भले मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे, ही सक्षम आहेत. ही बुवा आत्ता राजकारणात आल्या आणि बुवा कुठंतरी काही निर्माण करायला असत नाही, त्यांना अनुभव आहे. प्रत्येक सरकारमध्ये असताना त्यांनी कामकाज केलेलं आहे. सगळ्या दृष्टिकोनात त्यांची जी जाणारी भूमिका आहे ती योग्य आहे. विकास कामं ही जनतेला माहिती आहेत की विकास कामं आत्तापर्यंत कुणी एवढा विकास कामाचा डोंगर रचला तो. मुळात आज इथे आमदार जे आहेत राजेश क्षीरसागर, त्या माध्यमातून पाहिलं तर आज आम्हाला वाटतंय, म्हणजे आम्हाला त्या दृष्टीनं निधी कळाला की बुवा आमदाराला एवढा निधी वापरता येतोय किंवा आमदार हा एवढा निधी खचू शकतोय. हे काम करणार लोकप्रतिनिधी ठरवावं लागते किंवा लोकप्रतिनिधी त्याचा सक्षम पाहिजे. आत्तापर्यंत तसं घडलेलं नाही असं आमचं मत आहे. त्यामुळे विकास कामं खुंटत गेली आणि लोकांना आता विकास कामं द्या वाटायला लागले विरोधकांना की बाबा विकास कामं कसं जाणार आम्ही सरकार हे विकास कामं सांगायला, पण आम्ही विकासाचा मुद्दाच घेऊन जाणार आहे. आज ही मुळात सरकार हे विकासाच्या कामावरच बसलेलं आहे. आज कुठेतरी भावनेच्या आधारे कुठल्या दृष्टिकोनाने आत्तापर्यंत काही लोकांनी केलं, इतकी वर्षे सत्ता महापालिकेत होती, त्यांनी काही उजेड पाडला आहे, काहीच नाही आहे. मग आम्ही असं म्हणतो की बाबा या दृष्टिकोनातून आज आम्ही कुठंतरी बाबा सरकारच्या माध्यमातून केंद्रात आहे, राज्यात आहे, त्यामुळं बऱ्यापैकी स्थानिक संस्थांचा लाभ जर समजा सत्ता आली तर कामकाज होणार आहे. आणि आत्ता तर त्याच्या आधी कामं केलेले आहेत, कामं सुरू आहेत विकास कामाची. आत्ता तुम्ही बोलल्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी बघितलं तर तुम्हाला कामाचा विकास कामाचा डोंगर दिसेल.
एक शेवटचा प्रश्न की आता सर्वसाधारण जानेवारी महिन्यामध्ये हे निवडणुका होतील असे निर्देश किंवा संकेत दिसत आहेत. साधारण 4 ते 5 महिन्याचा कालावधी आहे, काही राजकीय भूकंप या दरम्यान होऊ शकतात का?
होणार की राजकीय भूकंप होणार. आम्हाला इन्कमिंग चालूच आहे. आम्हाला असं वाटायला लागलं की बाबा आता आपण या दृष्टिकोनातून बाबा किती लोकांना असं आपण घेऊन आपण पुढं जे आमचे कार्यकर्ते जुने असतील ना, आणखी जुनी काही असतील निष्ठावान, त्यांच्यासुद्धा अडचणी भासणार आहेत. त्यामुळं इनकमिंग सगळ्याच पक्षाला आहे, राष्ट्रवादीला आहे, शिवसेना आहे, भाजपाला आहे. त्यामुळं भविष्यामध्ये आणखी काही गोष्टी घडतील. परवाच 22 नगरसेवक आले, विद्यमान आहेत, भले मग इकडे तिकडे तिकडे असते, पण शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वासाठी त्यांना नेतृत्व मान्य आहे. नेतृत्व त्यांनी म्हणजे आत्तापर्यंत बघितल्यानंतर एकनाथ शिंदेची कामं जी धाडसाची भूमिका, भले एक केशवराव भोसले साधं उदाहरण आहे, 25 कोटी समजा एक मुख्यमंत्री समजा डिक्लेअर करत असेल येऊन जागेवर इथं, तर ही कौतुकाची बाब आहे कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून. आणि ते काम चालू आहे, काम पूर्णतेला आलेलं आहे. आता आणखी मग लोकांना असं वाटते बुवा आणि काही विकास कामं आम्ही सांगायची. एक उदाहरण आहे फक्त महालक्ष्मीचा आराखडा. आता महालक्ष्मी आराखडा सगळ्या दृष्टीने चाललेला आहे की बुवा जेणेकरून ते आलेला फंड योग्य ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियोजन व्हावं. आता लोकांच्या, नागरिकांच्या किंवा तिथल्या व्यापाऱ्यांना सगळ्या माहिती झाली की बुवा आम्हाला नोटीस आल्या, आम्हाला सांगितलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बरं, ह्या काय सगळ्या गोष्टी लोकांना चांगल्या दृष्टिकोनात सांगून आणि ओरडून सांगायची नाहीत, हे जनतेला दिसणार आहेत. रंकाळा
आपण जसं ज्या पद्धतीने म्हणालात की इन्कमिंग पक्षामध्ये होईल, चालू आहे, पण त्याच्यामुळं सुरुवातीपासून जे आपल्यासोबत जे शिवसैनिक आहेत त्यांची कुठून तरी कुचंबना होणार का?
नाही, कुचुंबना होऊ देणार नाहीत, कारण आमचं नेतृत्व जे आहे शिंदेसाहेब ते खमकर आहे आणि आम्हाला माहिती आहे त्यांच्याकडनं आज ते सगळ्या दृष्टीनं कार्यकर्त्याच्या पिंडातनं वर मोठे होत गेलेले आहेत. त्यामुळं आम्हाला त्यांची खात्री आहे की जुन्या कार्यकर्त्यांना किंवा ज्या पद्धतीने निष्ठावंत कार्यकर्त्यांना कुठेही दुखापत किंवा कुठेही त्या पद्धतीनं त्यांची हाल अपेक्षा होणार नाही ही गॅरंटी आहे. पण प्रत्येक पक्षात इन्कमिंग असल्यामुळे आम्ही ते स्वीकारणार आहे की आम्हाला सत्ता आणायची आहे, त्यामुळे आम्ही त्या दृष्टिकोनानं पाऊल उचलत आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आता एक नाही जानेवारीमध्ये होणार, हा जो निकाल आलाय किंवा निर्देश दिलेत, कसं बघता एकंदरीत या सगळ्या गोष्टींकडे?
आज कोर्टानं सरकारला सांगितलेलं आहे की 31 जानेवारीच्या आत इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका घ्या. चांगला निर्णय आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्था जोपर्यंत अस्तित्वात येणार नाही आहेत तोपर्यंत प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं काम जे आज महापालिकेकडून होत नाही आहे, कारण ज्या ज्या छोट्या छोट्या तक्रारी आहेत त्या तक्रारीच्या अनुषंगानं पाणी पुरवठा असेल, ड्रेनेज असेल, लाईट, स्ट्रीट लाईट असतील, कुठल्याही आरोग्याच्या बाबतीत असतील, तर त्या लोकांना मांडता येत नाही आणि त्या परिपूर्ण करण्याची क्षमता ही प्रशासनामध्ये नाही आहे. म्हणजे एवढ्या खालच्या लेवलला, एक ग्राउंड लेवलला जाऊन प्रशासन या ठिकाणी काम करू शकत नाही. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था लवकरात लवकर निर्णय हा जो कोर्टाने घेतलेला आहे हा अत्यंत योग्य आहे. आणि आत्ता जो हा कालावधी मिळालेला आहे त्यात यामध्ये आम्हाला सर्वांनाच, मला मी फक्त काँग्रेस पक्षाबाबतीतच म्हणत नाही, महाविकास आघाडीच्या अनुषंगानं या सगळ्यांना आम्हाला हा या ठिकाणी तयारीसाठी, निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी चांगला हा वेळ मिळालेला आहे. आणि या अनुषंगानं ही तयारी आम्ही आणखीन जोरामध्ये आणि आणखीन बूथ लेवलपर्यंत आपण ही चांगल्या पद्धतीने, घट्ट पद्धतीने कशा पद्धतीने करता येईल या संदर्भात आमचा या ठिकाणी अभ्यास आणि त्याचबरोबर निर्देश सुरू आहे.
एकंदरीतच ज्या पद्धतीने आपण म्हणाला की इंडिया आघाडी आपण सगळेजण निवडणूक लढवणार आहात, तुमची तयारी सुरू आहे, तर हा जो वाढलेला कालावधी आहे तो तुमच्या पथ्यावरती पडेल की याच्यामुळे नुकसान होईल?
हो, 100%. कारण काय आहे, लोकांच्यापर्यंत ह्या ज्या आता वोट चोरीच्या संदर्भातला विषय असेल किंवा आणखीन काही मुद्दे असतील, हा लोकांच्यापर्यंत आम्हाला घेऊन जाण्यासाठी हा चांगला वेळ मिळालेला आहे.
2026मध्ये होणाऱ्या निवडणुका म्हणजे खरं तर महाराष्ट्राच्या जनतेवर एक अन्यायाचं 5 वर्ष संपल्याचं एक प्रतीक आहे आणि ते सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या कृपेमुळं झालं असं म्हणायला काय हरकत नाही. कारण कोल्हापूरचं बघायचं म्हटलं तर नोव्हेंबर 2020पासून ही निवडणूक ड्यू होती. आता 25 नोव्हेंबर जवळपास आपण पोचतोय, म्हणजे आता सप्टेंबर चालू आहे. म्हणजे 5 वर्ष लोकप्रतिनिधींशिवाय महानगरपालिकेला पोरकं ठेवण्याचं काम ह्या राज्य सरकारनं केलं आहे, मागच्या वेळच्या राज्य सरकारनं केलेलं आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या कृपेमुळं खरं तर त्यांनी फटकारले. जर आपण व्यवस्थित सर्वोच्च न्यायालयाचं जर म्हणणं ऐकलं असेल तर सर्वोच्च न्यायालयानं मेमध्ये 4 महिन्याची मुदत दिली होती आणि या 4 महिन्यामध्ये तुम्ही निवडणुका घ्या, लोकांचा अंत बघू नका, अशा पद्धतीचे सर्वोच्च न्यायालयानं त्यांची कानउघडणी केली होती. पण त्याच्याकडे पुन्हा एकदा दुर्लक्ष केलं यांनी आणि पुन्हा आता सर्वोच्च न्यायालयानं शेवटचा इशारा दिला आहे. म्हणजे 31 जानेवारीपर्यंत निवडणुका लांबल्या असं म्हणण्यापेक्षा 31 जानेवारीच्या आधी निवडणुका घ्यायला पाहिजेत अशा पद्धतीचा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. हा निवडणूक आयोगाला खूप मोठी चपराक आहे. म्हणजे राज्य सरकारचं भावलं तुम्ही किती दिवस अजून म्हणणार आहात अशा पद्धतीचाच इशारा किंवा अशा पद्धतीचा प्रश्न यांच्या कार्यप्रणालीवर सर्वोच्च न्यायालयानं उभा केलेला आहे. मी सर्वोच्च न्यायालयाचं मनापासून आभार मानतो, निदान त्यांच्यामुळं आम्हाला या निवडणुकाला सामोरं जाण्याची संधी मिळत आहे. याच्यामध्ये 100% खरंच म्हणावं लागेल, कारण आत्ताच्या राज्य सरकारने कोणत्याही पद्धतीच्या लोकांच्या सुविधा पुरवण्याकडं लक्ष दिलेलं नाही आहे. त्यांचे मूलभूत प्रश्न आहेत त्यांच्याकडं त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. सर्वसाधारणपणे भारतीय राज्यघटनेने जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, मग त्याच्यामध्ये शिक्षणाचा अधिकार असू दे, आरोग्याचा अधिकार असू दे, हे सगळे त्यांनी या गोष्टीला हरताळ फासलेला आहे. जवळपास निवडणुका विधानसभेच्या 2000च्या ह्या ज्या 24मधल्या ज्या निवडणुका झाल्या आपल्या विधानसभेच्या, या डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र सरकारनं लोकांना, खास करून कॉन्ट्रॅक्टर लोकांना कामं वाटली, त्यांच्याकडनं टक्केवारी घेतली. पण आता मात्र 1 लाख कोटीची बिलं थकीत आहेत. कॉन्ट्रॅक्टर लोकं आत्महत्या करायची पाळी आली आहे त्यांच्यावर. बेरोजगारीचं सातत्यानं आलेख वाढताना दिसतोय, महागाईमुळं जीवन नकोसं झालेलं आहे. या सगळ्या प्रश्नांना जनता अक्षरशः कंटाळले आणि परिवर्तन अटळ आहे हे राज्य सरकारला समजले, म्हणून कुठंतरी निवडणूक आयोगाचा आधार घेऊन कुठंतरी निवडणूक आयोगाच्या मार्फत या निवडणुका टाळण्याचं, जेणेकरून प्रशासन राज्य आहे हे कंट्रोल करतं आहे कोण, केंद्र सरकार, राज्य सरकार करतं आहे. म्हणजे राज्य सरकारमधले मंत्रिमंडळच थोडक्यात स्थानिक स्वराज्य संस्था चालवत आहेत. म्हणजे हेही आपलंच आहे आणि तेही आपलंच आहे, ही त्यांची जी काही भूमिका आहे याच्यातनं कुठंतरी स्वतःचा स्वार्थ साधायचा आणि लोकांच्या नाराजीला बगल द्यायची अशा पद्धतीचा हा प्रयोग सातत्यानं राज्य सरकार करत आहे. पण याला माननीय सर्वोच्च न्यायालयानं चांगल्या पद्धतीची चपराक दिलेली आहे. याच्यात मी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं याच्याकडं बघतो आणि तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करतो आहे. आम आदमी पार्टीमध्ये इन्कमिंग होणार, 100% होणारच, आमच्या सगळ्यांना खात्री आहे.
आउटगोईंग मात्र 100% होणार नाही याच्याबद्दल सुद्धा खात्री आहे. कारण जर आपण या निवडणुकीकडे बघितला तर 4 प्रभागाचा एक प्रभाग आत्ता केलेला आहे. याच्या आधी सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं वाटायचं की मला नगरसेवक म्हणून कुठंतरी संधी मिळायला पाहिजे. कार्यकर्त्याचं मत मी सांगतोय तुम्हाला, म्हणजे वर्षानुवर्षे सतरंजी उचललेली आहेत, वर्षानुवर्षे खुर्च्या उचललेल्या आहेत, वर्षानुवर्ष नेत्यांच्या आगमनाची तयारी, त्याच्यामध्ये फटाके लावणे असेल, त्यांचं स्वागत करायचं असेल, त्यांचे जल्लोष करायचे असेल, निवडणुकींच्या वेगवेगळ्या प्रचारामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असेल, असे जे मनापासून कार्यकर्ते काम करतायत सगळ्या पक्षांमध्ये, दुर्दैवानं मला सांगावं लागेल या कार्यकर्त्यांना की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्यांना स्थान मिळायची शक्यता कमी आहे. कारण प्रत्येक पक्षाकडे जर तुम्ही बघितला की एकच क्रायटेरिया विचारात घेतला जातो की तू पैसे किती लावणार सांग. कारण आता प्रभाग मोठा आहे, जे गणित अंदाजे एक 50-50 लाखाचं होतं ते 1 कोटीमध्ये बसतंय की नाही अशी परिस्थिती सगळीकडं उमेदवारांना चिंता पडलेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये खरं तर पक्षानं मजबूतीनं कार्यकर्त्याला बळ देऊन, नको आहे तुझ्याकडे नाहीत ना पैसे, चल आत्तापर्यंत तू जे काम केलास त्याची एक शाबासकी म्हणून पाठीवर हात ठेवून त्याला तिकीट देणं गरजेचं होतं. पण इतर कोणत्याही पक्षामध्ये अशा पद्धतीची लक्षणं तुम्हाला कुठं दिसणार नाहीत. म्हणजे सरसकट पैसे किती आहेत, खर्च किती करणार सांग, तर तू तिकीट घेऊन जा, अशी एक पद्धत नवीन तयार होताना तुम्हाला दिसेल. याला म्हणजे मला या गोष्टीकडं अतिशय खात्रीपूर्वक सांगायचे की या सगळ्या गोष्टींना बाजूला सरकून आम्ही कार्यकर्त्याला संधी देणारा पक्ष म्हणून आम आदमी पार्टीकडे बघतो. दिल्लीपासून गल्लीपर्यंत जर बघितलं तुम्ही तर एकच असेल की कार्यकर्ता हा टिकला पाहिजे, कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे आणि त्यानं तयारी दाखवली पाहिजे निवडणुकीमध्ये आपण निवडून यायची, अशा पद्धतीची भूमिका आम आदमी पार्टीची आहे. म्हणून मी म्हणतो की इन्कमिंग आमच्याकडे जोरात असणार आहे, कारण कार्यकर्त्याला आम्ही प्राधान्य देतो आहे. आउटगोईंग कार्यकर्त्यालाच प्राधान्य दिल्यामुळं आउटगोईंगचा काही संबंध राहणार नाही. आणि मला खात्री आहे की मोठ्या संख्येनं आम आदमी पार्टीचं संघटन या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून वाढणार.
तर एकंदरीतच या निर्णयाच्या बाबतीमध्ये विविध राजकीय पक्षांचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. काही जणांचं असं म्हणणं आहे की जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांनी जी आश्वासनं दिली ते आश्वासन पूर्ण करू शकले नाहीत आणि या निवडणुका त्यांनी पुढं ढकलण्याचा कदाचित घाट घातलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला सत्ताधारी पक्ष असं म्हणतात की आम्ही जी जी काय आश्वासनं दिलीत त्या आश्वासनं आम्ही पूर्ण केलेले आहेत, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आणि तो आमच्यासाठी शिरसावंद्य आहे. तर या सगळ्या घडामोडी एक महत्त्वाची गोष्ट समोर आली आणि ती म्हणजे जर या निवडणुका पुढे गेल्या असल्या तरी कदाचित साधारण 4 ते 5 महिन्याचा याच्यामध्ये कालावधी आहे आणि या 4 ते 5 महिन्याच्या कालावधीमध्ये अनेक राजकीय भूकंप घडू शकतात असं सुतोवाच सगळ्याच पक्षानं दिलेलं आहे. नेमकं काय घडतं याच्यावरती TV next Marathi लक्ष ठेवून आहे.